श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सदगुरु या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण स्वामी नामाचे फायदे कसे आहेत आणि स्वामी नाम घेतल्याने जीवनामध्ये कसा बदल होतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुम्ही संतांचे मागणे असते, सर्वसामान्य माणसाचे मागणे असते, काही ना काही तरी प्रत्येकजण देवाला मागतच असतो हे नक्की. काही जण स्वतःसाठी मागतात तर काही जण परोपकारासाठी मागतात. ते आपण ठरवायचं की आपण देवाला कशासाठी मागतोय आणि काय मागतोय हे शास्त्र सांगते. बरेच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न येतो की नाम घेतल्याने मानवाच्या जीवनात काय फायदा होतो. तसेच बऱ्याच जणांना माहितीही असेल, पण रामदास स्वामी त्यांच्या अनुभवातून सांगतात की मानवाच्या जीवनात नामाने कशी फलप्राप्ती होते हेही आज आपण पाहणार आहोत. एक कोटी नामस्मरण झाले की आरोग्य प्राप्ती होते. दोन कोटी नामस्मरण झाले की संपत्ती प्राप्त होते. तीन कोटी नामस्मरण झाले की यश कीर्ती मिळते. चार कोटी नामस्मरण झाले की सर्व सुखे प्राप्त होतात. पाच कोटी नामस्मरण झाले की काम क्रोधही विकार जातात. सहा कोटी नामस्मरणामुळे ज्ञानप्राप्ती होते. सात कोटी नामस्मरणामुळे अनुकूल पती पत्नी मिळते. आठ कोटी नामस्मरणामुळे अपमृत्यू टाळतो. नऊ कोटी नामस्मरणामुळे स्वरूप साक्षात्कार होतो. दहा कोटी नामस्मरणामुळे प्रारब्ध कर्मनाश होते. अकरा कोटी नामस्मरणामुळे संचित कर्म नाश होते. बारा कोटी नामस्मरणामुळे क्रियमान कर्म संपते. तेरा कोटी नामस्मरणामुळे ज्या देवाचे जीव नामस्मरण करतो तो देव प्रत्यक्षात भेटतो. रामदास स्वामींनी तेरा वर्षात तेरा कोटी नामस्मरण केले होते, त्यामुळे रामप्रभूंनी प्रत्यक्ष भेट दिली. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तेरा कोटीच्या पुढे नामस्मरण झाले तर देव मागे पुढे उभा राहतो. नामामुळे भक्ती मिळते, मुक्ती मिळते व भक्तीही मिळते. तुम्ही म्हणाल ह्यात काय अवघड आहे, बस नाम घेतले की सर्व गोष्टीची प्राप्ती होते. पण ह्यावरील सर्व गोष्टी मिळवण्यासाठी काही अटीही आहेत.
आपण काय केल्याने फळप्राप्ती होते हे याचेही तेरा प्रकार पाहिलेले आहेत. भगवंतामध्ये दहा नामपराध सांगितलेले आहेत. सनिधासीत नामवैभव कथा श्री शयोर्धदेव हरी श्रद्धा गुरुशास्त्र वेदवचने नाम्यर्थ वादभरम नामस्थिती निषिध वृत्ती विहित त्यागी ही धर्मांतरे साम्य नामनी जपे शिवसच्च हरे हरे नाम पराधादश. तर अशी दहा नामपराध भगवंत या ग्रंथामध्ये दिली आहेत. हरिदासाची निंदा करणे, विष्णू, शंकर, स्वामी अशा सर्व देवामध्ये भेद मानणे, नामावर सुद्धा नसणे, गुरुशास्त्र वेदवचनावर विश्वास ठेवणे, नामाने काय मिळेल असा संभ्रम असणे, नाम शक्तीवर निषिद्ध गोष्टी करणे, विहित गोष्टींचा त्याग करणे. नाम जर पथ्य सांभाळून घेतले तर तो भक्तनामी परमात्म्याशीही श्रेष्ठ होतो. हे एक नामाचे फळ आहे. शेवटी मला एवढेच सांगायचे आहे की तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा, शिव म्हणा, हरी म्हणा अथवा राम म्हणा, पण रम रमा रमी हे व्यसने सोडून तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब पण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.